नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्री ज्योतिर्लिंग यात्रा वडूज निमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आज शंभर टक्के येणार होता. मात्र कालांतराने आज देखील बकासूरचे नियोजन कॅन्सल झाल्यामुळे बकासुर आज पेडगाव फाटी मैदानावरती येणार नाही आहे. तर मित्रांनो, मागील दोन दिवस बकासूरचे सतत नियोजन कॅन्सल होत असल्यामुळे बकासूर आपल्याला पळताना दिसून येत नाही आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आता पुढच्या कोणत्या मैदानात येणार आहे याच्यावरती मी लवकरच खात्रीशीर अपडेट घेऊन येणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.